मळी मिश्रित पाण्यामुळे झालेल्या नापिकीला कंटाळून एका शेतकऱ्याची आत्महत्या. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील गोकुळ साखर कारखान्याच्या मळी मिश्रित पाण्यामुळे नापीक झालेल्या शेतजमिनीला कंटाळून एका शेतकऱ्याने रविवार दिनांक एकोणीस मे रोजी राहत्या घरी आत्महत्या केली. बसवराज हिरोळे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कल्पनानगर एम I D C Solapur असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. धोत्री येथील गोकुळ शुगरच्या मळी मिश्रित पाण्यामुळे त्यांची शेतजमीन नापीक झाली होती. या संदर्भात वारंवार गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे यांना भेटून विनंती केली, तरी सुद्धा त्यांनी त्याची दखल घेतली नाही. या संदर्भात मैत्याच्या घरातील सदस्यांनी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना देखील ही बाब सांगितली असता आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे यांना या संदर्भात कल्पना दिली, तरी सुद्धा संबंधित मयत शेतकऱ्याचे गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे आणि कारखान्याच्या प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यांना कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई देखील देण्यात आली नाही. या सर्व बाबींना वैतागून बसवराज हिरोळे यांनी अखेर आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. आमचे फार मोठे नुकसान झाले असून आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी मैताची पत्नी सविता हिरोळे यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. याबाबत मैताचा मुलगा रविकांत बसवराज हिरोळे, आकाश बसवराज हिरोळे यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया पत्रकारांशी बोलताना दिली आहेत.
काय नाव आपला ताई?
सविता बसवराज हिरोळे.
काय झालं आज?
आज आत्महत्या करून घेतलीत माझी नवरा.
कशासाठी?
साखर कारखान्यासाठी, ते बा गल्लीतल्या बाईसाठी. हम्म, गल्लीतले बाई परवा मारली पहाटे चार वाजता.
कुणी मारलं होतं?
गल्लीतले बाई आहे एक.
कशासाठी मारले?
काय नाव काय?
काय की त्यांचं दोघांचे काय होतं की कशासाठी मारले ते?
तिने मारल्यावर काय कं- पोलीस कंप्लेंट वगैरे काय केली का?
नाही दिला, घाबरते मोर पोरं भांडण करतेत म्हणून आमच्या नवरा मी घाबरलो, गप बसला. आमच्या नवरा कसं आहे तर मालकाला माहीतच आहेत की बोरचे.
मग आज काय झालं?
आज काहीच नाही, मला सकाळी सांगून गेले तर मी आज बिर्याणी खाणार आहेत म्हणून. मग खाईल आम्ही आम्ही लिंगायत आहेत म्हणून मी समोर समोर बसत नाही म्हणून मी ते कोळी मॅडम म्हणून आहेत त्यांच्याकडे जाऊन बसले मी तीन तास आज. मी येस तर हेच घटना घडलं तर.
तुम्हाला कशा कसं कळलं तुम्हाला ही आत्महत्या केलं म्हणून?
मी आत आले बिंदास. दररोज आमचे घर आहे स्वतः, कसं येते तसंच मी घरात घुसले. मग जा समोरच मी माझ्या भावाला फोन केले लगेच.
काय चिठ्ठी वगैरे काय लिहिलीत का तिने?
नाही, मी काही नाही बघितलं, मी नुसतं माझ्या नवऱ्यालाच बघितलं.
कुणावर संशय आहे तुम्हाला?
माझे दिरावर शक्का आहे तर शेत हडपलंय सगळं. हा ते मी पण विष पेले होते, माझ्याकडे ते प्रूफ आहेत.
मग साखर कारखान्याकडे लय उद- आता पाच सहा वर्ष झाले मी फिरायला लागले. मग काय याचं असं मनावरच घेईन साखर कारखान्याला.
कुठला साखर कारखाना?
ते गोकुळ शुगर फॅक्टरी. हो, धोत्रीत.
अर्ज दिला होतात का तुम्ही लेखी?
हो, मी आम्ही स्वतः जाऊन भेटलो, आमदारकडे गेलो.
कोण आमदार?
सचिन कल्याण शेट्टी.
काय म्हटले ते?
मी सांगून सॉल्व करतो म्हणले तर.
काय केलेच नाही?
हा, काय केलेच नाही तर. दादा सांगितले तर साखर कारखान्याला सॉल्व केले नाही तर.
दादा सांगितले पण साखर कारखाना नाही.
हो हो.
पोलिसाची काय मांग आहे तुमची आता?
आम- आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं काय नाही.
बसवराज हिरोळे, बसवराज रेवणसिद्ध हिरोळेचा मी मुलगा आहे, लहान मुलगा आहे मी. आज वडील आले स- घरी, जेवण वगैरे केले. मी दादाला दादा फोन लावला होता, दादाला आणायला गेलतो मी. यायच्या अगोदर पप्पा असं आत्महत्या करून घेतलं होते. ह्याच्या मागं मी ते साखर कारखान्यावाल्यांकडे अर्ज वगैरे दिलं दोन तीन वेळा. मम्मीला पण घेऊन गेलतो मी. मग दादांकडे गेलो, सचिन दादा कल्याण शेट्टी. त्यांनी त्यांना फोन लावून बोलले. त्यांनी म्हणले आम्ही करतो, पाठवून दे त्यांना, आम्ही करतो, तुम्ही काय करू नका म्हणले. त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला जोर जोराने विनाकारण काय पण आडेतुडे बोलले.
कोण?
दत्ता शिंदे. तुम्ही हं?
कोण आहे तुमची ते? कोण आहे तुमची ते?
आमचं शेत आहे तिथं, आमच्या शेतात त्यांचं केमिकल पाणी यायला.
दत्ता शिंदे, दत्ता शिंदे साखर कारखान्याचे संचालक आहे, बरोबर?
हां, संचालक आहे.
हम्म.
त्याच्यासोबत काय याच्या पुढे काय भांडण झालं होतं का?
याच्या अगोदर आम्ही फक्त त्यांच्या फक्त नुकसान भरपाईसाठी आम्ही मागणी करायला गेलतो. त्यांनी आम्हाला हा हा म्हणून ढकलले. लास्ट लास्टला दादांकडे गेलो होता, सचिन दादा कल्याण शेट्टी. तिथून त्यांनी बोलले त्यांना बोला म्हणून. मग त्यांनी आम्हाला बोलवले फोन करून, कोण दत्ता शिंदे. तिथनं गेल्यावर मग त्यांनी म्हणाले की एवढं वर्ष तुम्ही झोपलाव का, एवढं वर्ष कशाला नाही गेला. ते देवासाहेब, देवा त्यांचं आडनाव माहीत नाही, देवा म्हणून आहे माणूस त्यांच्या हाताखालचं, त्यांना बोला म्हणले. त्यांना पण आम्ही त्यांच्या अगोदर बोलला होतो. त्यांनी म्हणले तुमच्या शेतात पीक नाही काय नाही, ते पूर्ण केमिकलचं पाणी सुटलं, पीकच येणार नाही, पीक कुठनं उगवू आम्ही. आणि आमचं खा खायची पण परिस्थिती पूर्ण बेकार करून ठेवले ते.
म्हणून आज का आज कसं कळलं तुम्हाला की हे तिने आत्महत्या केलं म्हणून? तुमचे वडील आत्महत्या केली म्हणून तुम्हाला कसं कळलं?
मी घरी आल्यावर कळलं.
हां.
मी भाऊला आणलो पुणा नाकावरनं जाऊन, आणि कामाला जाता एम I D C चिंचोळीला, तिथनं ह्याला आणताना कळलं, घरी आल्यावर कळलं मला.
नेमकं कारण कुणा कशासाठी त्यांनी घेतलं तुम्हाला का संशय आहे का कुणावर?
संशय तर आता ते साखर कारखान्यात आहे, अजून आता दोघं तिघं आहेत, त्यांचे नाव वगैरे माहीत नाही मला.
कारखान्याचा काय प्रॉब्लेम होता तुमच्या शेतीला?
आमच्या शेतात पाणी सोडत होते त्यांनी केमिकलचं, आणि ज्यांच्या शेतात पाणी सोडलं ना सगळ्यांना नुकसान भरपाई दिले, आम्हालाच फक्त दिले नाही. आणि आम्ही पण त्यांना देतो तर द्या, नाही तर सोडा म्हणलो होतो, त्यांनीच आम्हाला वाकडं बोलले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.